अंगणवाडी सेविकताई मदतनिस्ते यांच्यावर शासनाचा आणखी एक अन्यायकारक आदेश टी एच आर वाटपावर अंगणवाडी सेविकताई यांनी मदतनिस्ते यांनी टी एच आर वाटपावर बहिष्कार घातल्याचं मोठी बातमी समोर आलेली आहे तर काय आहे आजची बातमी संपूर्ण आपण बघून घेणार आहोत टी एच आर वाटपावर बहिष्कार अंगणवाडी सेविकताई यांनी टाकलेला आहे तर बातमी कुठची आहे सर्व काही बघून घेणार आहोत नमस्कार मी देवानंद गवांधे दे। स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे टेक्निकल मराठाजी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला लाईक करा आणि ला शेअर करायला विसरू नका चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया तर बघा विलोली एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून सहा महिने ते तीन वर्षे या वयोगटातील लाभार्थ्यांना टी एच आर वाटप केला जातो तर बातमी बघा तुम्ही टी एच आर वाटपाबद्दलची आणि बहिष्काराबद्दलची न्यू, ही केशरी न्यूज आधुनिक केशरी न्यूज न्यूजपत्रातील ही बातमी आलेली आहे तर तुम्ही बघू शकता तर आता हा टी एच आर जो आहे पोषण ट्रॅकरमधील एफ आर एसद्वारे दर महिन्याच्या एक ते दहा तारखेला वाटप करावा असे आदेश शासनाकडून अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत परंतु त्यांचे योग्य प्रशिक्षण टी एच आर वाटपाचे पोषण ट्रॅकर प्रणाली प्रणालीनुसार टी एच आर वाटपाचे जे प्रशिक्षण आहे ते योग्य प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना दिलेले नाही एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप करताना अनंत अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत त्यामुळे या सर्व अडचणी दूर कराव्यात सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपाची पद्धत ठेवावी तसेच जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपाची पद्धत शासन तयार करून देत नाही तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविका टी एच आर पूर्वीप्रमाणे रजिस्टरवर नोंद घेऊन वाटप करतील व एफ आर एसवर बहिष्कार टाकतील असे पत्र कृती समिती कृती समितीने प्रशासनास पाठवले आहे हे पत्र प्रकल्प व जिल्हा स्तरावर आंदोलने करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची यांनी बाल विकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा कार्यक्रमाधिकारी महिला व बाल विकास विभाग यांना देऊन एफ आर एसवर बहिष्कार टाकत असल्याचे कळवावे असे आवाहन एम एस पाटील शुभा शमीम दिलीप उखाणे भगवान देशमुख कमल परुळेकर जीवन सुरडे अशोक जाधव बाबाराव औरंगड यांनी पत्रकाद्वारे केले आहेत तर बघा खरंच जो शासनाचा जो एक अन्यायच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर होत आहे जो टी एच आर प्रणाली आहे त्याचे प्रशिक्षण व्यवस्थित दिलेलं नाही आहे त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये खूप मोठ्या कमी आहेत त्या कमी त्यांनी दूर करायला पाहिजेत त्याचबरोबर नेटवर्क प्रॉब्लेम येत असतो इतरही काही समस्या त्यांना भेडसावत असतात त्यामुळे ते जो डेटा आहे टी एच आर वाटपाचा तो त्यामध्ये कसा फीड करतील याबद्दल त्यांना चिंताच असते रोज तर आता एक ते दहा तारखेला जे वाटप आहे तो करावा लागत आहे आणि तसा जो डेटा आहे तो क्वेशन ट्रॅकर ॲपमध्ये सुद्धा त्यांना टाकावं लागत असतं परंतु त्यामध्ये खूप अडचणी येत असतात म्हणून आता अंगणवाडी सेविकता यांनी हल्लाबोल केला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला जोपर्यंत सुटसुटीत टी एच आर वाटपाची पद्धत शासन तयार करून देत नाही आहे तोपर्यंत आम्ही जुन्या पद्धतीनंच जे की रजिस्टरवर नोंदणी करूनच आम्ही टी एच आर वाटप करणार आहोत आणि या पोषण ट्रॅकर ॲपमधल्या टी एच आरचा आम्ही बहिष्कार टाकत आहोत तर अशा प्रकारची ही खूप मोठी बातमी अंगणवाडी शेविकता व मदनीस्थ यांच्यासाठी आलेली आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तो पर्यंत जय महाराष्ट्र